नमस्कार, आपल्याकडे गौरी पूजेसाठी फराळ म्हणून पदार्थ बनवले जातात. तर आज आपण खारीसारखे भरपूर लेअर्स असलेली खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवतोय. इथे पहा, ही शंकरपाळी अगदी सहज आपण हाताने तोडू शकतो आहे, म्हणजे ती आणि सगळा चुरा झालेला आहे, आतमध्ये पूर्णपणे तळली गेलेली आहे. तर ही शंकरपाळी बनवताना मी इथे एक ट्रिक वापरलेली आहे. त्या ट्रिकचा वापर करून आपल्याला खारीसारखे लेअर्स असलेली आणि खुसखुशीत शंकरपाळी तयार होते आणि तुमची शंकरपाळी ही कधीच चुकणार नाही. ही शंकरपाळी एक महिनाभर टिकते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे, गावरान तूप आहे गाईचं, एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर, हे तिन्ही साहित्य आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर एका पातेल्यात मी तूप घालून घेतलं आहे. तर हे इथे तूप, वनस्पती तूप कधीही वापरायचं नाही. वनस्पती तूप वापरल्यानंतर शंकरपाळी ही कडक होते आणि खाताना पण ती टाळ्याला चिकटली जाते. कधी कधी शंकरपाळी बनवताना दुधाचा वापर केला जातो, दुधामुळे शंकरपाळी चवदार होते. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की दूध घातल्यानंतर शंकरपाळी जास्त दिवस राहत नाही, कारण दुधाचे पदार्थ हे काही लिमिट पर्यंतच राहतात. त्या ही शंकरपाळी एक महिनाभर टिकवण्यासाठी इथे फक्त मी पाण्याचाच वापर केलेला आहे. तर हे बघा, हे मिश्रण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गरम करायचं आहे. साखर पूर्ण विरघळली की मी गॅस बंद केला आणि आता हे मिश्रण आपल्याला परातीमध्ये आपण ओतून घेऊया. हे मिश्रण आपल्याला उकळवायचं नाही, फक्त साखर विरघळून घेतलेली आहे. तर हे बघा, आता हे मिश्रण मी परातीत ओतलेलं आहे, ते आपल्याला कोमट होऊन द्यायचं आहे. आणि इथे आपण मैद्याची शंकरपाळी बनवतोय, त्यामुळे मैदा इथे मी चाळून घेतलेला आहे. 600 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. इथे या मिश्रणासाठी आपल्याला 0.75 किलो मैदा लागतो एकूण, पण मी एका ठिकाणी 600 ग्रॅम घेतलेला आहे आणि दुसरीकडे मी 200 ग्रॅम असा ठेवलेला आहे. आणि इथे बघा, मी चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि हे चांगलं कोमट झालेलं आहे. हलकंसं कोमट ठेवायचं आहे. जास्त थंड झालं की तूप हे आळलं जातं, त्यामुळे आपल्याला मैदा त्याच्यामध्ये टाकल्यानंतर चांगलं मळता येत नाही, त्यामुळे हलकंसं कोमट ठेवून आता आपण मैदा मिक्स करून घेऊया. तर आता बघा, मी थोडा थोडा मैदा मिक्स करत आहे. या मिश्रणामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा आपल्याला मिक्स करायचा आहे. तर 600 ग्रॅम मैदा मी अगोदर घालून घेतला, त्यानंतर सुद्धा मला हे मिश्रण थोडंसं सैल वाटलं, त्यानंतर मी 200 ग्रॅम मैदा बाजूला ठेवला होता, त्यातला मी एक 100 ग्रॅम मैदा ॲड केला. आता हे मिक्स केल्यानंतर पण मला थोडंसं हे मिश्रण अजून मला सैल वाटतं आहे, म्हणून मी थोडासा मैदा अजून मिक्स केला. तर आता असंच आपल्याला थोडा थोडा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पूर्ण एक असं चांगले कणिक एकत्र म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं. आणि जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे जास्त मळून घ्यायचं नाही. या पिठाला बघा, इथं लगेचच आपल्या लेयर्स आलेले असतात आणि त्या लेयर्स आपल्याला मोडायच्या नाहीत, त्यामुळेच आपली शंकरपाळी छान खुसखुशीत होते. अगदी फक्त हे बाइंडिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे एक गोळा त्याचा बनवायचा आहे.
या मिश्रणाचा. आता मी 2 मिनिटांसाठी फक्त एकत्र करून घेत आहे. असं सगळं एकत्र करून पीठ असं सगळं एकत्र करून ह्या गोळा तयार केला आहे. बघा इथं तुम्ही बघू शकताय की आपला हा छान गोळा तयार झाला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही भिजवलेला नाही. इथे बघा किती छान असं मध्यम तयार झालेला आहे आणि असं मऊ पण झालेला आहे. आता मी इथे हे पीठ तुम्हाला तोडून दाखवते. आता हे तोडल्यानंतर बघा यातमध्ये सगळ्या त्याच्या लेयर्स आलेले आहेत, त्यामुळे आपली शंकरपाळी छान लेयर्स येतात आणि छान खुसखुशीत होते. आता 5 मिनिटसाठी आपण फक्त झाकून ठेवून देणार आहोत. तर बघा आता 5 मिनिट झालेले आहेत. आपण त्याचा एक उंडा घेऊया. शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि तो एकजीव करून घेऊया. थोडासा हातानेच हलकासा चोळून थोडासा मऊ करायचा आहे आणि जास्त पण आपल्या इथं हाताने दाबून प्रेशर देऊन किंवा त्याच्या लेयर्स आपल्याला इथं मोडायच्या नाहीत. बघा तुम्ही पिठाला पण आपल्या लेयर्स आलेले आहेत या. आणि इथं आपल्याला तेल, तूप किंवा पीठ काहीच वापरायचं नाही, तसंच लाटायचं आहे ही पोळी. आणि जरा मोठी पातळ लाटून घ्यायची ही सुरुवातीला. आता बघा ही चांगली मोठी पोळी लाटून झालेली आहे आपली. आणि आपल्या शंकरपाळींना भरपूर लेयर्स येण्यासाठी आपण असं फोल्ड करणार आहोत. एका साईडने तसे 2 फोल्ड केले एका पोळीचे आणि परत दुसऱ्या साईडने सुद्धा असे दुसरे 2 फोल्ड केले, म्हणजे असे 4 फोल्ड आपण या पोळीचे केलेले आहेत. आता हे चारही फोल्ड आपण एकावर एक जे ठेवलेले आहेत असंच हा फोल्ड आपण लाटून घेणार आहोत. तर आता आपल्याला जाड लाटायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, जाडच ठेवायचं आहे हे. आणि तुम्ही चौकोन करू शकता किंवा गोलही करू शकता. बघा इथं जसं फोल्ड होता तसंच मी फोल्ड लाटून घेतलेला आहे, म्हणजे असं आपला चौकोन तयार झालेला आहे. एकदम जाडच ठेवलेला आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळीला छान लेयर्स येतात. आणि आता हे आपण चाकूने कट करून घेऊयात. तर चौकोनी जाड पोळी लाटलेली आहे, तर एक्स्ट्रा जो भाग आहे तो आपण काढून घेऊ, म्हणजे एकसारखे छान शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. तर बघा थोडासा असं कट करून घेतला आणि आता ह्यालाच असा उभ्या काप आपण चाकूने करणार आहोत. उभे लाईन करायचे आहेत आणि जाड पोळी लाटलेली आहे, जाड आणि असे विशिष्ट अशा खास फोल्ड केलेला आहे, त्यामुळे आपल्या या शंकरपाळीला भरपूर लेयर्स येतात. आणि आता बघा उभ्या लाईन अशा करून घेतलेल्या आहेत मी. तर आता आडव्या लाईनसुद्धा करून घ्यायच्या, म्हणजे चांगला चौकोन शेप आपल्या शंकरपाळीला मिळतो. तुम्ही असे ट्रायंगलसुद्धा करू शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही शंकरपाळीला शेप देऊ शकता. तर इथे मी बघा चौकोनी शेप दिलेला आहे. आता हे शंकरपाळी सगळ्या कट करून झालेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय की बघा ही एक शंकरपाळी मी उचललेली आहे. या शंकरपाळीला किती छान लेयर्स आलेले आहेत की ज्या मोजताही येणार नाहीत एवढे लेयर्स आलेले आहेत. आणि आपण विशिष्ट फोल्ड केल्यामुळे एवढ्या सगळ्या छान लेयर्स आलेले आहेत. आता या शंकरपाळीला आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे, पण तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे, जास्त कडकडीत गरम करून नाही घ्यायचं तेल. तर इथे बघा झाऱ्यावर शंकरपाळ्या घेऊन मी एका साईडने तेलामध्ये असे सोडलेले आहेत.
अशा सोडायच्या आणि नंतर आपण 2 मिनटं ह्या शंकरपाळीला चांगले बुडबुडे येतात. 2 मिनटं आपल्याला अजिबात ही शंकरपाळी हलवायची नाही. आता बघा 2 मिनटं झालेले आहेत. मी थोडे एक झाऱ्याने थोडंसं हलवून घेते आहे की जेणेकरून आपल्या एखाद्या साईडने जास्त कलर डार्क व्हायला नको म्हणून. आणि गॅसची फ्लेम ही एकदम मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे मंद गॅसवरच आपल्या या शंकरपाळीला खूप लेयर्स येतात. ही पण खूप महत्त्वाची ट्रिक आहे, कारण जर शंकरपाळी हे तेल जर जास्त कडकडीत गरम केलेलं असेल आणि जास्त हाय गॅसवर आपण जर ह्या शंकरपाळ्या तळल्या तर शंकरपाळीच्या लेयर्स खाली बसतात आणि असे लेयर्स येत नाहीत शंकरपाळीला. तर शंकरपाळी ही मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायची आहे आणि थोडंसं झाऱ्याने एकसारखं वर खाली करायचं आहे, म्हणजे एका साईडने हे जास्त डार्क होणार नाही आणि सगळ्या बाजूने सारख्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा शंकरपाळी चांगला कलर आलेला आहे, चांगल्या खुसखुशीत झालेल्या आहेत आणि खूप लेयर्स पण आपल्या सुटलेल्या आहेत. आता मी झाऱ्यावर काढून घेतलेला आहे. तिथे तुम्ही बघू शकताय की बघा शंकरपाळीला छान कलर आलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरपाळी तळताना झाऱ्याने जास्त हलवायचे पण नाही, कारण ज्या लेयर्स आलेल्या असतात त्या लेयर्स ह्या तुटू शकतात आणि हलक्या हलक्या हातानेच आपल्याला झारा हलवायचा आहे आणि एकसारख्या सगळ्या बाजूने तळून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या नितळले आहेत आणि ताटामध्ये काढून घेते आहे. कढईमधील शंकरपाळ्या तळेपर्यंत आपल्या पोळपाटावरची शंकरपाळीचं पोळी लाटून त्याच्या शंकरपाळ्या कट करून तयार होतात, त्यामुळे ही शंकरपाळी पटपट तयार होते. तर आता बघा मी सगळ्या शंकरपाळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत छानपैकी आणि अशा एवढ्या शंकरपाळ्या आपल्या 0.75 किलोच्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकताय की बघा सगळ्या प्रत्येक शंकरपाळीला आपल्या ह्या लेयर्स आलेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या लेयर्समुळे ही शंकरपाळी खूप खुसखुशीत लागते, खायला पण खूप छान चवदार आहे आणि एकदम तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना असं खाऊ म्हणून बनवून ठेवू शकता किंवा आता गौरी येत आहे तर गौरीच्या पूजेसाठी फराळ म्हणून या शंकरपाळ्या नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. तुमच्या शंकरपाळीसुद्धा खूप खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाली ती तयार होईल. त्यामुळे या ट्रिक ज्या मी दिलेल्या आहेत, ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्याचा वापर करून छान खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. खारीसारखे खूप लेयर्स येतात. तसेच जाड पोळी लाटूनसुद्धा मंद गॅसवर आपण ही शंकरपाळी तळल्यामुळे पूर्णपणे तळली जाते, मध्येच कुठेही कच्ची राहत नाही. त्यामुळे अशी ही शंकरपाळी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली आणि आपल्या varsha's cakes & artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.